नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय दिघोडे उरणला आणि माझा प्रवास आहे तो 4 ट्रेन पकडून जायचा आहे. तर आता मी डोंबिवलीहून ठाण्याला आलो आहे. आता पुढचं माझं डेस्टिनेशन असणार आहे नेरूळ. आता मी ठाण्यावरनं आलो आहे नेरूळला. नेरूळ हे मागे दिसतंय ते नेरूळ स्टेशन आहे आणि तिथून मी शेमटीखारचं तिकीट काढलं आहे. शेमटीखारहून आपल्याला दिघोडेला जायचं आहे. आता आपण जाऊया आतमध्ये नेरूळ स्टेशनवर. हे तिकीट आहे नेरूळ ते शेमटीखार आणि हे स्टेशन आहे कुठलं? नेरूळ. आणि नेरूळ स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे शेमटीखारला. हे नेरूळ स्टेशन आणि इकडनं कुर्लेला पण जाते आणि उरणला पण जाते, ठाण्याला पण जाते, सगळीकडे जाते ट्रेन इथून. एकदम गौड बंगाल आहे हे, एकदम अलिबाबाची गुहा आहे. आपण जाऊया शेमटीखारला, बघूया. हे खारकोपर स्टेशन आहे आणि जो ट्रान्स हार्बर लिंक आहे ना, तो इथे येऊन पुढे येऊन जॉईन होतो. हा जो समोर दिसतोय तो ट्रान्स हार्बर लिंक आहे आणि तो इथे खारकोपरच्या इथे उरण या भागात मुंबईतून येऊन पोचतो. आता मी उतरलो आहे शेमटीखार या स्टेशनच्या इथे, पण शेमटीखार असं त्याचं नाव आहे. त्या स्टेशनचं नाव आहे रांजणपाडा. रांजणपाडा असं नाव आहे. मागे सुनसान स्टेशन आहे, कोणी नाही आहे त्या स्टेशनवर. एकदम डेंजर स्टेशन आहे. आता मला इथून रिक्षा पकडून जायचं आहे दिघोडेला. हे ते रांजणपाडा स्टेशन आहे आणि त्याचं तिकिटावरचं नाव आहे शेमटीखार आणि दिघोडे या साईडला आहे आणि एकदम सुनसान असं स्टेशन आहे. मोजायला गेलं तर इथे 10पेक्षा जास्त माणसं नसतील.
हे सुनसान असं रांजणपाडाचं स्टेशन आहे. हे स्टेशनला जागा भरपूर आहे. इकडे इंडियन ऑइलच्या काहीतरी टँक्स आहेत आणि हे रांजणपाडा स्टेशन आहे. शेमटीखार असं दुसरं नाव आहे त्याला. इथे एकच रिक्षावाला आहे आणि तो 120 रुपये सांगत होता आणि जर शेअरिंग असेल तर म्हणत होता की 30 30 40 असं होईल. 30 आणि 30 60 आणि 40 100. आणि एकटा असेल तर तुम्ही 100 रुपये, ॲक्च्युअली 120 घेतो पण 100 रुपये तुम्हाला सोडतो. आता बघूया आपल्याला इथे दुसरं काय मिळतं, शेअरिंग बघूया. आणि हे जे समोर दिसतंय हे रांजणपाडा स्टेशन आहे. त्याचं तिकिटावरचं नाव आहे शेमटीखार. आता हा बोर्ड लिहिला आहे शेमटीखार शेतकरी श्रमिक कल्याणकारी सामाजिक संस्था आणि हा बोर्ड आहे आणि त्याच्या आतमध्येच आहे हे रांजणपाडा स्टेशन. आणि आपल्याला आता इथे ऑटो मिळेल आणि हे ते इथे ट्रक टर्मिनस आहे आणि आपल्याला ऑटो घेऊन आपल्याला दिघोड्याला जायचं आहे. आता मी दिघोडा गावात आलो आहे आणि हा जो सरळ रोड आहे इथे, या सरळ रोडने आपल्याला रानसई धरणाचा तिथे ते जे मंदिर आहे ते बघायला जायचं आहे, बापेटी शंकर मंदिर. आणि इथे ही या हेवी व्हेकलची वाहतूक सारखी चालू असते. आणि हे गाव आहे हे दिघोडा गाव आहे. हा जो रोड आहे हा रानसई धरणाकडे आपल्याला घेऊन जातो आणि इकडे सर्वेश्वर लॉजिस्टिक्स नावाचं वेअर हाऊस आहे आणि इकडे आजूबाजूला सगळी वेअर हाऊसेस आहेत, हे सगळे कंटेनर्स आहेत. आणि जे मंदिर आहे ते याच रोडला एक साधारण 1 किलोमीटरवर आहे. इथेच हे ससून डॉक मत्स्योद्योग मासळी प्रकल्प हा त्या रानसई रोडवर आहे आणि हा रानसई रोड आहे आणि रानसई धरणाकडे जायचा हा रोड. आणि इथेच हे सुंदर असं मंदिर आहे, सूर्यनारायण आहेत आणि धन्वंतरी देव आयुर्वेदाचे जनक असं एक छोटंसं मंदिर आहे. इथे मी थोडीशी विश्रांती घ्यायला थांबलो आहे आणि जरा शेड पण असल्यामुळे थोडं बरंसं वाटतंय. खूप ऊन आहे, दुपारचं 1 वाजलं आहे. आपल्याला जायचं आहे त्या मंदिरामध्ये आणि तिथे एक वीरगळ बघायचं आहे. या गावाचं स्थान महात्म्य इतकं आहे की हे गाव समुद्रालाही जवळ आहे आणि हायवेलाही जवळ आहे, त्यामुळे इथे त्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला खूप बघायला मिळतात. ट्रान्सपोर्ट जो ट्रान्सपोर्ट असतो, ट्रान्सपोर्ट व्हेकल्स किंवा शिपयार्ड किंवा त्याच्याशी संबंधित असे सगळे जे व्यवहार आहेत ते आपल्याला या रोडवर खूप प्रमाणात बघायला मिळतात. कारण हा असा जंक्शन पॉईंट आहे की जो समुद्रमार्गे वाहतूक आणि हायवे मार्गे वाहतूक याच्या जंक्शनवर आहे. हे बाबेटीचं शंकर मंदिर आहे दिघोटी गावातलं आणि हा चतुर्भुज वीरगळ आहे. इथे अत्यंत सुंदर असा वीरगळ आहे आणि हा जो कलश आहे हा एक महत्त्वाचा कलश आहे. आणि अशा प्रकारचे वीरगळ तुम्हाला बोरिवलीला, एकसरला आणि रातवड, माणगावजवळ रातवड गाव आहे रातवई, तिथे बघायला मिळतात. आणि अत्यंत सुंदर आणि प्रेक्षणीय असं ठिकाण आहे. आणि हे रानसई धरणाचं पाणी इथे त्याचं हे रानसई धरणातलं सांडव्याचं पाणी आहे. आणि हे आहे ते मंदिर आहे दिघोडे गावातलं बापेटी शिवमंदिर. अत्यंत सुंदर आणि देखणं असं शिवमंदिर आहे. आणि विशेष म्हणजे हा वीरगळ. असा सुंदर असा परिसर आहे आणि हे दिघोटीचं शिवमंदिर आहे आणि तिथेच तो वीरगळ आहे. आणि इथे आपण फक्त सकाळी पूजेच्या वेळी येऊ शकतो, अदरवाईज इथे तुम्ही येऊ शकत नाही. तुम्हाला परमिशन आधी घ्यावं लागते आणि परमिशन मिळाली तरच तुम्ही इथे येऊ शकता. दिघोडे गावचं बाबेटीचं शिवमंदिर. हे जे उरण आहे, या उरण गावाचं महत्त्व असं आहे की 1930 सालचा जंगल सत्याग्रह आहे. त्या सत्याग्रहात इथल्या शेतकऱ्यांनी तीव्र असं आंदोलन केलं होतं ब्रिटिशांच्या विरुद्ध आणि तीव्र असा लढा दिला होता. उरण हे फार पुरातन असं ठिकाण आहे. इथे चिरनेर आहे. चिरनेरला खूप प्राचीन अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. इथे द्रोणागिरीचा किल्ला आहे आणि खूप पुरातन असं हे ठिकाण आहे उरणचा परिसर. ते जे मंदिर आहे, बापेटी मंदिर आहे, ते उरण, कंठवली आणि विंधणे आणि तिसरं चौथं दिघोटी या चार गावच्या सीमेवरचं ते अत्यंत पुरातन असं देऊळ आहे. आणि त्या देवळाच्या आवारात रानसई धरणाचं जे पाणी आहे सांडव्याचं, त्याचा सुंदर असा ओढा बाजूला वाहत असतो. आणि त्याच्या बाजूला जो चतुर्भुज वीरगळ आहे तो बघण्यासाठी खास मी या दिघोटी गावाच्या शंकर मंदिरामधला भेट दिली.
हे ते आपट्याचं झाड आहे आणि काफरी देवाचं देवस्थान आहे आणि हे मंदिर आहे सूर्यनारायण मंदिर. ते जे मंदिर होतं सूर्यनारायण आणि ह्याचं आयुर्वेदाच्या देवाचं, ते मंदिर एकाने नवस बोललेला. ती जागा ज्या मालकाची आहे, ठाकूर म्हणून आहेत, त्यांना कोरोना झालेला आणि त्या कोरोनामध्ये त्यांची परिस्थिती बिकट होती. तर त्यांनी नवस बोलला की मी बरा झालो तर मी सूर्यनारायणाचं मंदिर बांधीन आणि त्यांचा ते त्या कोरोनातनं बरे झाले आणि त्यांनी त्याच्यासाठी ते सुंदर असं सूर्यनारायणाचं मंदिर बांधलं आहे. आणि त्याच्याच बाजूला तर काफरी देवाचं पुरातन असं तांदळा स्वरूपातलं देवस्थान आहे. आता मी रिटर्न जर्नी चालू केलेली. मला दिघोडे येऊन पनवेलला मी ऑटो केली, शेअर ऑटो 50 रुपयाची, कारण तिकडून दिघोडे परत रांजणपाड्याला जायला ऑटोच नाही, 150-200 रुपये सांगत होते. त्याच्यापेक्षा हे पनवेल मला सोयीचं वाटलं. आता मी पनवेलला आलो आहे. पनवेलवरनं मी सिंगल तिकीट ठाण्याचं काढणार आणि रिटर्न टू डोंबिवली. मी आता पनवेल परिसरात पोचलो आहे. मी पनवेल रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे पकडून मी जाणार ठाण्याला. अशा तऱ्हेने हा दिघोडे गावचा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.